Digambara Digambara Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara. अध्याय अकरावा. सिद्ध पुरुषांच्या शब्द सामर्थ्याचा प्रभाव कुणाला कधीच कळणारा नसतो. ते प्रसन्न झाल्यावर आपल्या भक्ताला जेव्हा आशीर्वाद देतात व पुढे त्याचं फळ दिसतं तेव्हा त्या भक्ताला परमानंद होतो. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी अंबिका नावाच्या स्त्रीला शनिप्रदोषाचं व्रत करायला सांगितलं. तिनं पुढच्या जन्मी सुलक्षणी मुलगा व्हावा अशी प्रार्थना केली होती. स्वामींनी प्रसन्न होऊन त्याचवेळी तिच्या मतिमंद मुलाच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवून पुढे त्याला बुद्धिवान बनवून त्याची कीर्ती वाढवली होती. अंबिकेच्या मनाची चिंता दूर केली होती. कालांतराने ती अंबिका मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. ती वऱ्हाड प्रांतात करंज नगरी या गावी ब्राह्मण कुळाला जन्माला आली. दिवस संपत होते. बारसं झालं. मुलीचं नाव अंबा ठेवलं होतं. ती हळूहळू वाढत होती. घरातील सर्वांना सुखवीत होती. सुस्वभावी, मृदुभाषी व दिसायलाही सुंदर होती. मोठी झाल्यावर तिचे नाव गावातील माधव नावाच्या एक शिवभक्त ब्राह्मणाशी लग्न झाले. पुनर्जन्मीची आठवण म्हणून किंवा पती शिवभक्त होता म्हणून म्हणा, या घरी आल्यावरही तिनं शनिप्रदोषाचं व्रत चालू केलं होतं. शंकराच्या भक्तीशिवाय अन्य भक्ती करणं तिला माहीतच नव्हतं. रोजची घरातील कामे व शंकराच्या भक्तीत तिचा सारा दिवस कसा संपे ते तिला कळतच नसे. घरचा संसार व्यवस्थित चालू होता. काही दिवसांनी या दाम्पत्याला मुलगा झाला. मुलाचे बारसे थाटात झालं. बाळाचं नाव शालिग्राम ठेवलं. शंकराच्या कृपेनं हा मुलगा झाला होता. त्यांची आठवण म्हणून हे नाव ठेवलं होतं. पण घरात व्यावहारिक नाव मात्र नरहरी होतं. सर्वजण याच नावाने हाक मारीत. वडिलांनी ज्योतिषांना त्याची पत्रिका करायला सांगितली. त्यांनी ती तयार केली. हा मुलगा जगात फार मोठा लौकिक मिळवील. याच्या दर्शनानं लोकांची दुःख दूर होतील. हा लग्न करणार नाही, संसारात रमणार नाही, तरुणपणातच संन्यास घेईल व तीर्थयात्रा करील असं ज्योतिषांनी सांगून ठेवलं होतं. मुलाची वाढ लहानपणापासूनच उत्तम होत होती. शरीर बाळसेदार व गुटगुटीत होते. तो दिसायलाही सुंदर होता. त्याचं पोषण दुधावरच होत असे. पण त्याला आईच्या अंगावरचं दूध पुरत नसे. तिने आपल्या पतीला घरी एक गाय आणावी असं सुचवलं. त्या लहान मुलाचा दूध पिता पिता उजवा हात आईच्या स्तनांना लागला व आश्चर्य म्हणजे त्यातून मुलाला भरपूर दूध मिळू लागले.
त्याची अडचण दूर झाली. मुलगा वर्षा दीड वर्षाचाच झाला, पण तो काहीच बोलत नव्हता. आई वडिलांना ती एक चिंताच वाटत होती. ती देवाची शंकराची प्रार्थना करीत होती. इथे दुसरा चमत्कार घडला. मुलाने आईचा हात धरून तिला घरात नेलं. घरातील लोखंडाची पळी, सुरी, कात्री हातात धरताच त्या वस्तू सोन्याच्या बनल्या. तिने पतीला बोलावून तो चमत्कार दाखवला. त्यांनाही आश्चर्य वाटलं. वडिलांना खुणा करून त्याने मुंज करण्याची सूचना केली. वडिलांनी एका सुमुहूर्तावर त्याची थाटात मुंज केली. इथं तिसरा चमत्कार घडला. मुलाला मुंजीत गायत्री मंत्र सांगताच तो चारही वेदांतील मंत्र धडाधड म्हणू लागला. जमलेल्या मंडळींना तो प्रकार पाहून पुन्हा आश्चर्याचा धक्का बसला. मुंज झाल्यावर काही वर्षे तो घरी राहिला. नंतर तीर्थयात्रेला जावं म्हणून तो आईवडिलांची परवानगी मागू लागला. पण घरी हा एकच सुलक्षणी मुलगा होता. याला दूर पाठविण्यास ते तयार नव्हते. पण याचा हट्ट कायम होता. आई म्हणाली, घरात तू एकटाच. तू गेल्यावर आमचं कोण करणार? आमच्याकडे कोण पाहणार? नरहरी म्हणाला, तुम्ही काहीच काळजी करू नका. तुम्हाला आणखी चार मुलगे व एक मुलगी होईल. ती तुमचा उत्तम सांभाळ करतील. कुठलीच चिंता तुम्हाला राहणार नाही. हे बोलणं ऐकून आईवडिलांचं पुढचं बोलणं पुरतच थांबलं. नरहरीने आई-वडिलांच्या पायावर डोकं ठेवलं व तो त्यांच्या आशीर्वादाने निरनिराळ्या तीर्थयात्रा करायला घरातून बाहेर पडला. हा नरहरी म्हणजेच श्रीपाद स्वामी असल्याची त्याच्या आईला खात्री पटली. खुद्द श्रीपाद श्री वल्लभ स्वामीच या घरी जन्म घेऊन अवतरले होते. पुढे या दाम्पत्याला नरहरीने सांगितल्याप्रमाणे चार मुलगे व एक मुलगी झाली. घरात आनंद पसरला होता. सर्वांच्या चिंता दूर झाल्या होत्या. संसार सुखाने चालला होता. अध्याय अकरावा समाप्त.